जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी पक्षाचा ज्यावेळेला विचार करत होतो त्यावेळेला पहिला विचार माझ्या मनामध्ये आला की माझ्या पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असेल त्याच्या घरी त्याचे वडील, त्याची आई, त्याची बहीण, त्याचा भाऊ, त्याची बायको, त्याची मुलं यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं समाधान असलं पाहिजे की हा राज ठाकरे बरोबर आहे, हा कुठे फुकट गेलेला नाही पोरगा माझा. हे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ना त्यांच्यावरती देखील याच्या पुढे लक्ष ठेवलं जाणार की रस्ता बांधल्यानंतर पुढची दहा वर्ष जर त्या रस्त्याला काही झालं, पुन्हा मैदानामध्ये बांबू आहेतच. गळ्यावरनं सुरी फिरवली तरी भारत माता की जय म्हणणार नाही, हे महाराष्ट्र फिरवतो. संयम पाळतो म्हणजे काय गांडूची अवलाद समजू नये यांनी. एवढेच पैसे खर्च करायचे आहेत ना, माझं असं म्हणणं चार पाच हजार कोटी कशाला, दहा हजार कोटी रुपये खर्च करा, पण ते महाराजांच्या गडांवरती खर्च करा. ती खरे ते खरं स्मारक आहे महाराजांचं.